नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन विश्वामधून दिवाळीच्या शुभमुहूर्तावर एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम लोकप्रिय आहे. या कार्यक्रमातील लोकप्रिय अभिनेत्याने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. प्रसाद खांडेकर वैयक्तिक आयुष्यातील अनेक अपडेट्स सोशल मीडियावर शेअर करत असतो. त्याने नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अभिनेता, दिग्दर्शक व निर्माता म्हणून ओळखला जाणारा मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेता प्रसाद खांडेकरने नुकतीच नवीन गाडी खरेदी केली आहे. या नव्या गाडीची खास झलक अभिनेत्याने आपल्या चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. प्रसाद म्हणतो, फायनली टाटा सफारी आयुष्यात आली. कॉलेजपासून ड्रीम कार होती माझी. मित्रांच्या ड्रीम कार वेगळ्या होत्या, मर्सिडीज, बीएमडब्ल्यू, पण माझी ठरलेली टाटा सफारी. प्रसाद आपल्या संपूर्ण कुटुंबियांसह गाडी खरेदी करायला गेला होता. आमच्या घरची नवीन सदस्य टाटा सफारी असं कॅप्शन प्रसादने या पोस्टला दिलं आहे. नेटकऱ्यांसह कलाकार मंडळींनी देखील प्रसादच्या या पोस्टवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. प्रसाद खांडेकर याला महाराष्ट्राची हास्यजत्रामुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली.